आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज ठाकरे यांचं नेमकं चाललंय काय? दिल्लीत भाजप नेत्यांना भेटल्यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार. नेमकं झालं काय जाणून घेऊया सविस्तर माहिती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची दिल्ली भेटीमुळे राजकारणामध्ये मोठ्या हालचाली घडताना दिसत आहेत. राज ठाकरे यांनी दिल्लीत भाजपच्या बड्या नेत्यांची भेट घेतली. अमित शहासोबतच्या बैठकीला विनोद तावडेसह अमित ठाकरे उपस्थित होते. यामुळे राज ठाकरे यांची मनसे महायुतीत सहभागी होणार असल्याची चर्चा रंगली आहे. दिल्लीतील राजकीय बैठकीनंतर आता राज ठाकरे मुख्यमंत्री शिंदेची भेट घेणार आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दक्षिण मुंबई आणि शिर्डीच्या जागेबाबत चर्चेची शक्यता आहे. दोन जागा मनसेला सोडण्याबाबत दोघांमध्ये चर्चा होऊ शकते. तसंच सभा कुठे घ्यायच्या याबाबतही आढावा घेतला जाणार असल्याची सूत्रांना माहिती दिली आहे. मोदींना प्रधानमंत्री करणं आणि महायुतीला मजबूत करणं हे सगळ्यांचं लक्ष आहे अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. एक दोन दिवसात अमित शहा आणि राज ठाकरे यांच्या भेटीबाबत सर्व काही कळेल अशी माहिती फडणवीसांनी दिली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे हे खरंच महायुतीमध्ये सहभागी होणार किंवा नाही? आम्हाला तुमची मतं मांडा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.